पिंपळगाव बसवंत शहरात महावितरण विभागाची विद्युत सुरक्षा रॅली संपन्न. महावितरण विभागाच्या वर्धापन दिनानिमित्ताने शून्य अपघात महावितरण, शून्य अपघात महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन पिंपळगाव बसवंत शहरात महावितरण उपविभागाच्या मार्फत विद्युत सुरक्षा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सदर रॅली महावितरणच्या कार्यालयापासून तर पिंपळगाव बसवंत शहरातील प्रमुख ठिकाणाहून काढण्यात आली. यात निफाड फाटा, मेन रोड, रुचा हॉटेल आदी परिसरांचा समावेश आहे. या दरम्यान सदर रॅलीची सांगता पुन्हा महावितरणच्या कार्यालयात झाली. या दरम्यान आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू महावितरणचे ध्येय साकार अशा घोषणा देण्यात आल्या. या सुरक्षा रॅली दरम्यान महावितरणचे उपकार्यकारी अभियंता उमेश पाटील यांनी सदर महावितरणच्या सप्ताहाविषयी माहिती दिली. या दरम्यान चांदवड विभागाचे कार्यकारी अभियंता केशव काळू माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता उमेश पाटील, सहाय्यक उपकार्यकारी अभियंता नितीन पगारे, चंद्रशेखर निकम, मनोज गायधनी, पंकज काठे, अरविंद पाटील, योगेश नाठे, सुनील गुठले, सोमनाथ वाघ, मयूर बेदडे, अनुप वाघ, योगेश निकम, रवी गोडांबे, विवेक झालटे, आनंद गांगुर्डे यांच्यासह लाईनमॅन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घटी दुर्घटना घटी दुर्घटना.
सांडाचा हाती सांडाचा हाती.
विसावा वर्धापन दिन आपण साजरा करतोय महावितरण कंपनीचा. त्याच्यासाठी आपण सेफ्टीची रॅली घेतलेली आहे. त्याच्याबद्दल ग्राहकांमध्ये सुरक्षितता जागृत करायसाठी, कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षितता जागृत करण्यासाठी आपण हा विसावा वर्धापन दिन पूर्ण महाराष्ट्रात साजरा मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. याच्यामध्ये ग्राहकांना पण अ, महावितरण सुरक्षितता कशी बाळगायची त्याबाबत आपण जागरूकता आणतोय. त्याच्यातच त्याच्यातला हा पॉईंट आहे. आपण आज पूर्ण पिंपळगाव शहरामध्ये रॅली काढलेली आहे. लोकांना जागरूकता, सुरक्षितता कसं वापरायचं त्या बाबतीत आपण जागरूकता आणत आहोत. तसंच उद्या सुरक्षिततेच्या बाबतीत निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा बी पी पाटील शाळेत अरेंज केलेली आहे. आणि पाच तारखेला वृक्षारोपण पण प्रोग्राम पूर्ण महाराष्ट्रात अ, जिथं जिथं सबस्टेशन आहे, ऑफिस आहे, तिथं अरेंज केलेला आहे. आणि सहा तारखेला अ, अ, सुरक्षिततेच्या बाबतीत पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे कर्मचारी तेवढे सगळे शपथ घेणार आहेत की सुरक्षितता बाळगायची. आज अ, पूर्ण महाराष्ट्रात पावसाळ्यामध्ये नाही तर कशा छोट्या छोट्या कारणाने ऍक्सिडेंट होतात. ते ऍक्सिडेंट बाहेरील क- माणसांचे नाही तर कर्मचाऱ्यांचे होऊ नये यासाठीच आपण हा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि याच्यात सगळ्यांचा सहभाग महत्वाचा आहे आणि त्याच्यात त्याचा हा प्रोग्राम आपण उत्साहात साजरा करत आहे.
साहेब, आता पावसाळा अ, सुरू होतोय, तर पावसाच्या याच्यामध्ये ग्राहकांनी काय सुरक्षा घेतलं पाहिजे आणि अ, काय उपाययोजना करायला?
पाहिजे आपल्याकडे?
त्याच्या बाबतीत अ, आपण व्हॉट्सअपला, फेसबुकला, सगळीकडे आपण पेपरला सुद्धा काय काय सुरक्षितता पाळली पाहिजे आपण आणि त्याचे पॉम्पलेट पण आपण वाटतो आहे, ट्रान्सफॉर्मरच्या बॉक्सला पण आपण वाटतोय. तर त्याच्या बाबतीत सगळ्यात पहिले अ, ओल्या हाताने कुठं स्पर्श केला नाही पाहिजे, नाही तर अ, झाडाखाली, अ, लाईनीखाली कोणी घर बांधलं नाही पाहिजे, नाही तर गुरं बांधले नाही पाहिजे. तसेच अ, ओल्या हाताने कुठलं काम नाही केलं पाहिजे आणि आर्थिंगचं काम व्यवस्थित अ, आहे का नाही ते चेक केलं पाहिजे. एवढे आपण अ, ग्राहकांना जागरूकता आणतोय.